राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
खानदेशात अनेक सिंचन प्रकल्पात जलसाठा कमी आहे. सर्वात मोठे गिरणा धरण केव्हा पूर्ण भरेल याची प्रतीक्षा आहे. गिरणा धरणातील जलसाठा 11 टक्क्यांवर स्थिर आहे. गिरणा धरण भौगोलिकदृष्ट्या नाशिक जिल्ह्यातील नांदगावात आहे, पण त्याचा उपयोग जळगाव जिल्ह्यात अधिक असून चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, धरणगाव, एरंडोल आदी भागातील 21,000 हेक्टरवरील रब्बीस त्यातील पाणी उपलब्ध होते. तसेच 100पेक्षा अधिक गावांचा पाणी योजनांना गिरणेच्या पाण्याचा आधार असतो. चाळीसगाव, पाचोरा, भडगाव शहरासह गिरणातून पाणी पुरवठा केला जातोय. 18 TMC एवढी त्याची साठवण क्षमता आहे, परंतु त्यात यंदा 11% जलसाठा आहे. हे धरण गिरणा पट्टा आणि उद्योगांसाठी महत्त्वाचं आहे. मालेगावातील औद्योगिक वसाहतीस त्यातून पाणी दिलं जातं. वाघूर धरणाची साठवण क्षमता 9 TMC आहे. हे धरण जामनेर तालुक्यात आहे. जामनेर जळगाव शहरासह उद्योगास त्यातून पाणी दिलं जातं. तसेच भुसावळ जळगावातील रब्बीस त्याचा आधार आहे, परंतु त्यातही 63% जलसाठा आहे. वाघूर नदीवर हे धरण असून वाघूर नदीला यंदा चांगला पूर आलेला नाही. तापी नदीवरील भुसावळ नजीकच्या हतनूर धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यात यंदा 100% जलसाठा होईल. जलपातळी नियंत्रणासाठी विसर्ग सुरू असून त्यात 39 ते 40% जलसाठा राखला जात आहे. गिरणा पट्ट्यातील प्रकल्प कोरडे. गिरणा पट्ट्यातील मन्याड, बहुळा, अग्नावती, बोकरबारी, बोरी या प्रकल्पात जलसाठा हवा तसा नाही. अंजनी प्रकल्पात कमी जलसाठा आहे. जामनेरातील तोंडापूर प्रकल्प देखील उरलेला नाही. रावेरातील मंगळूर आणि अभोरा प्रकल्प देखील यंदा भरलेले नाहीत. यंदा फक्त यावलमधील मोर, हरिपुरा, वाडरी, रावेरामधील सुकी हे प्रकल्प भरलेले आहेत.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.